नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Maharashtra Update या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जाणून घेऊया मक्का बाजारभाव. जालना हे महाराष्ट्रातील प्रमुख मक्का उत्पादक जिल्ह्यांपैकी एक आहे. जालना कृषी उत्पन्न बाजार समिती APMC आणि जिल्ह्यातील इतर बाजार समित्यांमध्ये मक्याला दररोज चांगली आवक आणि व्यवहार होतात. मक्का हा मुख्यतः देशी लाल, पिवळा, हायब्रिड इत्यादी प्रकारात येतो आणि त्याचे भाव प्रति क्विंटल म्हणजेच 100 किलोनुसार जाहीर होतात. ताज्या माहितीनुसार फेब्रुवारी 2026च्या सुरुवातीला, मुख्यतः 3-4 फेब्रुवारी 2026पर्यंतच्या डेटावर आधारित, जालना APMC मुख्य बाजारात मक्का लाल, देशी रेड प्रकार, कमीत कमी भाव मिनिमम 1350 रुपये ते 1500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त भाव मॅक्सिमम 1730 रुपये ते 1814 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण औसत भाव 1600 ते 1625 रुपये प्रति क्विंटल. उदाहरणार्थ, 3 फेब्रुवारी 2026 रोजी जालना बाजारात मक्का लाल प्रकाराची आवक सुमारे 1557 क्विंटल होती, ज्यात कमीत कमी 1350 रुपये, जास्तीत जास्त 1730 रुपये आणि सर्वसाधारण 1600 रुपये प्रति क्विंटल नोंदवला गेला. इतर स्रोतांनुसार कमॉडिटी ऑनलाईन, नापंता ॲप इत्यादी, काही ठिकाणी औसत 1550 ते 2100 रुपये प्रति क्विंटल दिसतो, वेगवेगळ्या प्रकार आणि दिवसानुसार फरक. काही रिपोर्टमध्ये न्यूनतम 1450 रुपये ते 1750 रुपये आणि उच्चतम 1700 रुपये ते 2150 प्लसपर्यंत दाखवले गेले. 1 किलो भाव साधारण 15 ते 17 रुपये 30 पैसे क्विंटल भावावरून काढलेला. जालना जिल्ह्यातील इतर बाजार समित्यांमध्ये, उदाहरणार्थ भोकरदन, अमरावती भागातील प्रभाव, भोकरदनसारख्या ठिकाणी कधीकधी भाव 2000 रुपये प्लसपर्यंत जातात, पण मुख्य जालना बाजारात सध्या 1500 ते 1800 रुपयांच्या आसपास स्थिर आहे. आवक चांगली असल्याने 1000 ते 2000 क्विंटल रोज भावावर थोडा दबाव राहतो, पण दर्जेदार मालाला चांगला भाव मिळतो. सध्याचे ट्रेंड आणि कारणे. फेब्रुवारी 2026मध्ये मक्याचे भाव गेल्या काही महिन्यांपेक्षा थोडे कमी जास्त आहेत. रब्बी हंगामाची नवीन आवक सुरू झाल्याने बाजारात पुरवठा वाढला आहे. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजार, US corn futures सुमारे 429 USD cents per bushel यांचा प्रभाव पडतो. पिवळ्या मक्याला कधीकधी लालपेक्षा 50 ते 200 रुपये जास्त मिळतात, कारण पोल्ट्री फीड आणि स्टार्च इंडस्ट्रीसाठी मागणी जास्त असते. हायब्रिड किंवा दर्जेदार मालाला 1700 रुपये प्लस सहज मिळतो. शेतकऱ्यांसाठी सल्ला: मक्का विकताना दर्जा, आर्द्रता 14 टक्क्यांपेक्षा कमी, स्वच्छता, कीड नसणे चांगला ठेवा, मग भाव चांगला मिळेल. रोजचे अपडेट पाहण्यासाठी कृषी क्रांती, MSAMB website.com, commodity online, नापंता app किंवा स्थानिक APMC माहिती बोर्ड तपासा. भाव दिवसागणिक बदलतात, त्यामुळे थेट बाजारात किंवा विश्वसनीय ॲपवरून तपासणे उत्तम. आजचा नेमका भाव हा 4-5 फेब्रुवारी 2026 नंतर बदलू शकतो. नेहमी स्थानिक बाजार समिती किंवा शेतकरी ॲप्सवरून कन्फर्म करा. धन्यवाद.